आपकी सुरक्षा है हमारे लिए बहुमूल्य, इसलिए जब भी लें एल पी जी सिलेंडर जरूर कराएं प्री डिलीवरी जांच। आपकी सुरक्षा को और बेहतर सुनिश्चित करने के लिए हर घर में हो रही है रसोई गैस उपकरणों की सुरक्षा जांच। अगर सुरक्षा होस खराब हो तो तुरंत बदलवाएं। आपातकालीन स्थिति में कॉल करें एक नौ शून्य छह। स्वच्छ ईंधन का वादा, सुरक्षित रसोई का इरादा।
आता आपण वळूयात परभणी मतदारसंघाकडे. परभणी हा मतदारसंघ भौगोलिकदृष्ट्या मराठवाड्याच्या केंद्रस्थानी आहे. संतांची भूमी आणि ऐतिहासिक सांस्कृतिक वारसा लाभलेल्या या मतदारसंघाची थोडक्यात ओळख करून घेऊयात.
परभणी जिल्हा हा निजामकालीन असून भौगोलिकदृष्ट्या मराठवाड्याच्या केंद्रस्थानी आहे. गोदावरी, पूर्णा, दुधना, करपरा नद्यांनी वेढलेलं क्षेत्र, संतांची भूमी आणि ऐतिहासिक सांस्कृतिक वारसा लाभलेला जिल्हा अशी या जिल्ह्याची ओळख आहे. गंगाखेड ही संत जनाबाई यांची जन्मभूमी, पाथरी ही साईबाबांची जन्मभूमी, पुरातन काळातली स्थापत्यकला आणि वास्तुशास्त्राचं दर्शन घडवणारं धरासूर इथलं गुप्तेश्वर मंदिर तर हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून ओळखला जाणारा परभणी शहरातला हजरत शाह तुराबुल हक दर्गा ही परभणीची ओळख सांगणारी ठिकाणं आहेत. प्रसिद्ध कवी फ मु शिंदे, कवी इंद्रजित भालेराव आणि साहित्य अकादमी पुरस्कार विजेते आसाराम लोमटे यांच्या माध्यमातून साहित्याचा वारसा लाभलेला हा जिल्हा आहे. सहा विधानसभा मतदारसंघांचा बनलेल्या परभणी लोकसभा मतदारसंघात परभणी, गंगाखेड, जिंतूर, पाथरी या परभणी जिल्ह्यातल्या चार आणि जालना जिल्ह्यातील परतूर आणि घनसावंगी या दोन विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. यापैकी परभणीत शिवसेना, जिंतूर भाजपा आणि पाथरी काँग्रेस आणि गंगाखेड रासप तर परतूरमध्ये भाजपा आणि घनसावंगीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस असं संख्याबळ आहे. एकोणीसशे एकोणनव्वद पासून शिवसेनेनं हा लोकसभा मतदारसंघ आपल्याकडे कायम राखला आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत संजय उर्फ बंडू जाधव इथून निवडून आले होते. शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं पुन्हा एकदा जाधव यांच्यावर विश्वास दाखवला आहे, तर राष्ट्रीय समाज पक्ष रासपचे महादेव जानकर यांना महायुतीनं रिंगणात उतरवलं आहे. दुसरीकडे वंचित बहुजन आघाडीनं या जागेवर आधी बाबासाहेब उगले यांची उमेदवारी जाहीर केल्यावर शेवटच्या क्षणाला त्यांच्या जागी हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांना उमेदवारी दिली आहे. परभणीमध्ये विकास केवळ नावापुरताच असल्याचं चित्र आहे. शेती हा मुख्य व्यवसाय असला तरी सिंचनासाठी आणि पिण्यासाठी पाण्याचं दुर्भिक्ष ही प्रमुख समस्या आहे. जलसिंचन आणि पाणीपुरवठा प्रकल्प रखडले आहेत. शेतमाल प्रक्रियेवर आधारित उद्योगांचा अभाव, ओसाड असलेली एम I D C, रोजगारांच्या अभावामुळे स्थानिकांमधल्या बेकारीची आणि त्यामुळे होणारी स्थलांतराची समस्या, शैक्षणिक मागासलेपण, उच्च शिक्षणाच्या सुविधांचा अभाव, पायाभूत सुविधांची कमतरता हे या मतदारसंघातले चर्चेचे मुद्दे आहेत.
परभणी मतदारसंघातली राजकीय स्थिती जाणून घेण्यासाठी आपण तिथले वरिष्ठ पत्रकार दिलीप माने आणि आमचे स्थानिक प्रतिनिधी सुदर्शन चापके यांच्याशी बातचीत करूयात. दिलीप माने सर, पहिला प्रश्न तुमच्यासाठी आहे. महायुतीनं अजित पवारांच्या कोट्यातून